नमस्कार, मी दीपाली. आज मी आपल्याला सोलकढी कशी बनवायची ते दाखवणार आहे. सोलकढी हे कोकणामध्ये जास्त प्रमाणामध्ये केले जाणारे पेय आहे. हे शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उपयोगी आहे, भूक वाढवणारे आहे, पचनासाठी उपयुक्त आहे, त्यामुळे पोटाला आराम मिळतो. म्हणून उन्हाळ्यामध्ये सोलकढी पिणे फायदेशीर आहे. आता आपण सोलकढी कशी बनवायची ते बघूयात. आता त्यासाठी मी एक अख्खा नारळ फोडून घेतला आहे आणि नारळाचे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता ते मिक्सरमधून आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. सर्वात आधी खोबरं टाकूया, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, एक छोटासा आल्याचा तुकडा, 1 चमचा जिरे, बारीक कापलेला गूळ आहे थोडासा. रंग येण्याकरता आपण इथे बीट वापरणार आहोत. बीटच्या 2 बारीक फोडी, अर्धा चमचा मीठ, आणि अर्धा ग्लास पाणी टाकून हे सर्व आपल्याला आधी बारीक करून घ्यायचं आहे. आपण इथे बघू शकता वाटून घेतलेला आहे. आता मी एक पातेलं घेतलं आहे, त्यावर चाळणी ठेवली आणि वाटलेलं मिश्रण चाळणीमध्ये टाकून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. भांड्यामध्ये आणखीन पाणी टाकून हे आपण पहिल्यांदा सर्व गाळून घ्यायचं आहे. हे गाळून झालेलं आहे. आता आपण हे परत एकदा मिक्सरमध्ये घेऊन थोडं पाणी टाकून आणखी एकदा बारीक करून घ्यायचं आहे. आणि परत आपण ते गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळं.
सर्व खोबऱ्यातलं दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे. सर्व गाळून घेतलेलं आहे. हाताने असं पिळून घ्यायचं आणि हा चोथा राहिलेला आपल्याला फेकून द्यायचा आहे. सर्व गाळून झालेलं आहे. मी इथे कोकम भिजत ठेवलेलं होतं अर्धा तास कोमट पाण्यामध्ये. आता कोकमचं पाणी आपल्याला नारळाच्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं. गाळून घेऊ आपण ते पण. कोकम पण गाळून आणि पिळून घ्यायचं आहे पूर्ण. आणि सर्व मिक्स करून घ्यायचं चमच्याने. झालेली आहे आपली सोलकढी तयार. आता त्यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि थंड करून घ्यायची फ्रीजमध्ये ठेवून अर्धा तास. पिण्याकरता सोलकढी तयार आहे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.